जतलगत अचकनहळ्ळी या गावामध्ये जागेच्या वादातून तरुणाचा खून. सविस्तर. जत शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर अचकनहळ्ळी या गावामध्ये शेजारी शेजारी राहत असलेल्या हिरोल उर्फ बाबू मल्हाळकर वय 26 वर्ष आणि मंजुनाथ काळे वय 25 वर्ष यांच्यात जागेच्या वादातून मोठे कडाडीचे भांडण झाले. यामध्ये संशयित आरोपी मंजुनाथ काळे यांनी लोखंडी गजाने हिरोल उर्फ बाबू मल्हाळकर याच्या डोक्यात वार केल्याने तो जागीच ठार झालाय. सदर घटनेची माहिती तात्काळ ग्रामस्थांनी जत पोलीस ठाण्यास दूरध्वनीवरून कळवले. तत्काळ जत पोलिसांनी घटनेच्या ठिकाणी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले. संशयित आरोपी मंजू काळे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास जत पोलीस ठाणे करीत आहे. सदरची प्राथमिक माहिती ही गावातील ग्रामस्थांकडून मिळाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.